नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे मोठी दिलासादायक बातमी. सरकारने पेन्शन संदर्भात लागू केले हे नियम. आले नवीन अपडेट समोर. दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात खुश खबर देणारी बातमी. पगारी पेन्शन मिळेल का? कर्मचाऱ्यांना किती टक्के पेन्शन मिळणार? खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील तसेच सरकारी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू आहे काय? सरकारने कोणते पेन्शन मॉडेल तयार केले आहेत? या मॉडेलचा कर्मचाऱ्यांना काय फायदा होणार आहे की तोटा होणार आहे? नवीन पेन्शन योजनाचे नियम कसे असेल? उपरोक्त प्रश्नांची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर मग करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमी. मित्रांनो, एक ऑगस्ट पासून लागू होणार पन्नास टक्के पेन्शन. एक ऑगस्ट पासून पन्नास टक्के पगारी पेन्शन नियम लागू. या संदर्भामध्ये देशात एकात्मिक पेन्शन मॉडेल लागू होणार. खाजगी आणि सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच सरकारी सेवांमध्ये लागू होणार. तर जाणून घ्या कशा पद्धतीने लागू होणार आहे याबाबत माहिती पाहूया. एक ऑगस्ट पासून नवीन एकत्रित पेन्शन मॉडेल लागू होणार आहे. हे सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन सुरक्षित करण्याच्या दिशेने सरकारने उचललेले मोठे पाऊल आहे. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून निश्चित केली जाईल आणि पेन्शन मॉडेलचे महत्त्व असे असेल. पेन्शन मॉडेलचे महत्त्व काय आहे ते पाहूया. कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीच्या आयुष्यासाठी आर्थिक सुरक्षा प्रदान करणे, सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू करणे, सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू करण्याच्या संदर्भातील मग खाजगी क्षेत्रात असो की सरकारी क्षेत्रात सेवेमध्ये काम करत असो, या अंतर्गत कर्मचाऱ्यांना सध्याच्या पगाराचा एक निश्चित टक्केवारी पेन्शनसाठी राखून ठेवला जाईल आणि सर्व कर्मचाऱ्यांसाठी समान नियम लागू होणार. आणि यानुसार आता पेन्शनमध्ये पगाराच्या पन्नास टक्के रम रक्कम समाविष्ट असणार आहे. खाजगी आणि सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे आणि त्यामुळे पेन्शन मॉडेलचे काय फायदे आहेत? पेन्शन मॉडेल हे महत्त्वपूर्ण आहे आणि पेन्शन मॉडेलचे काय फायदे आहेत ते पाहूया. कर्मचारी निवृत्तीनंतर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होतील आणि त्यांना निश्चित मासिक पेन्शन मिळेल. आणि त्यानंतर नवीन मॉडेल कसे काम करेल, नवीन मॉडेल हे काम करेल ते आता आपण पाहूया. कर्मचाऱ्यांच्या मासिक पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन फंडात जमा केली जाईल. ही रक्कम स्वयंचलित असेल, त्यामुळे कर्मचाऱ्यांना वेगळे योगदान देण्याची आवश्यकता आता राहणार नाही. सरकार या निधीचे व्यवस्थापन करेल आणि कर्मचाऱ्यांसाठी वेळेवर पेन्शन मिळेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much. नमस्कार मित्रांनो.